जेड्या, मला चहा कर की.
अहो, आधी नाही का सांगायचं?
चहा नको, चहा नको, कॉफी कर कॉफी.
अहो, कॉफीला दूध नाही.
मग काय गेलं एवढं दूध?
अहो, मी आता थोडासा होतो.
तू कशाला प्यायचा?
अहो, मी पिले थोडा चहा करून.
तुला कशा कोणी सांगितलं होतं प्यायला? सारखं कसं दिवसभर तूच चहा करून पितीन, मला ठेवत नाही दूध.
बर, कोरा करू का चहा?
कोरा असतो काय? कापी असते, कापी कोरी असते का? दूध लागतं त्याला.
बर, पण थांबा, थोडा आहे का बघते मी दूध.
काय थोडं आहे का बघते, पाक पाटके ना. एवढं दूध आहे नाही म्हणते वय ग? हा, मुद्दाम ठेवले का ते? तुला ठेवले काय?
नाही अहो, माझ्या ध्यानात नव्हतं, तिकडं वर होतं. मी जुन्या दुधाचं केलं तर माझ्या लक्षातच नाही आलं अहो.
मुद्दाम ठेवले तू. ते राहू द्या, मला दूधच दे.
अहो.
कॉफी बी नका आणि चहा बी नका.
अहो, तुम्ही म्हणलं कॉफी.
दूध गरम करून दे येल दडो टाकून.
बर.
बाकीचं नको मला सांगू. असून नाही म्हणते.
अहो, मी दिवाळीला जाऊ का हो या वर्षी?
कुठं सुद्धा जायचं नाही तो.
अहो, दिवाळी आली की भाऊबीजेला जाते की भाव.
काय ना, आपल्या घरी इथं दिवाळी नाही काय? आणि तुझं कोणी न्यायला आलंय का तुला? कोणी येत नाही ती न्यायला, आणि तुझ बरी लोक लोक पळती त्यांच्या आधी. काय गरज आहे?
अहो, मला जाऊ दे की दिवाळीला.
अजिबात जायचं नाही.
कवाच गेल नाही अहो.
नाही म्हणलं म्हणजे नाही. इथंच बसायचं आपल्या घरी, चांगली पण दिवाळी करायची. काय संबंध आहे? इथलं आपलं घर सोडलं आणि तू तिकडं पळती दरवर्षी.
अहो, जाऊ दे.
आणि आम्ही काय करायचं इथं?
यंदा साले जाऊ दे की.
अजिबात नाही जमणार. इथली आपल्या घरची दिवाळी आहे, ही दिवाळी करायची.
अहो, 8 दिवसावर दिवाळी
काय गरज नाही. पहिली गेलेली गेली, आता नाही जाणार आणि तुला जाऊ बी देणार नाही मी. अजिबात जायचं नाही तो.
अहो, जाऊ दे की दिवाळीला. अहो, भाऊबीजेला जाऊन लगे माघार येते की.
पहिल्या काळात 5-5 वर्ष बाया माहेरला जात नव्हत्या, त्या कशा राहत होत्या ग?
अहो, ते पहिल्या काळात तवाच्या तवा झाले की आता जमाना
अजिबात नाही.
जमाना बदललाय अहो, जाऊ दे ना.
जमाना बदलो नाही तर काय हो? प्रत्येक सणाला तू जाती या, काय गरज असतं ग? आता जाऊन आली नाही तर लगेच दिवाळीला चालली.
अहो, मी कवा गेली? आता नाही
काय जमणार नाही. नाही म्हणलं म्हणजे नाही. तो जायचं नाही.
अहो, जाऊ दे की अहो.
नाही जमणार. जायचं असलं पुन्हा येऊ नको.
लगेच जाऊन येते की माघारी.
जा मग, येऊ नको.
नाही, ती गॅसची शेगडी नीट चालत नाही. आपण नवीन शेगडी घेऊया का हो यंदा दिवाळीत?
काय झालं या शेगडीला? ती चांगली तर आहे की. पहिल्या काळात चुलीवर करत होत्या बाया.
अहो, पहिल्या काळात तवाच्या तवा, अहो ते वेगळा काळ होता.
हा?
आता वेगळा काळ आहे आता.
जाण्याचं भार डोक्यावर आणायच्या रानावनात जाऊन, तुम्हाला घरी बसून सुचतंय.
अहो, नवी शेगडी घेऊया की आपल्याला यंदा दिवाळीत.
पण हिला काय झालंय?
हे का नाही, थोडीशी चालत नाही आणि
थोडीशी चालत नाही म्हणजे?
आणि हे जे भांडे
काय जरी रिपेरिंग भांडी आणली म्हणजे झालं की.
भांडे हे जे खराब झाले ते व आणि लई ज्वाला नाही चालत म्हणून
मग ती आणायची का लगेच दुसरी शिगडी?
अहो, घेऊया की यंदा दिवाळीत.
अजिबात जमणार नाही. चुलीवर स्वयंपाक करते तिचं काय नाही, ते तुम्हाला लय स्वाद झालं. आहे तर मिळते त्यांना, त्याला थोडं पैसे लागतात का?
अहो, 3000 तर लागतात, घेऊया. अहो, पण दिवाळी आहे ना, मग नवीन शेगडी घेतली असती की आपण अहो देऊन.
सारखं काय बी असतं का?
अहो
पहिल्या काळात बाया रानावनात जायच्या, काटक्या कुटक्या गोळा करायच्या, जाळणाचं ती फॅस असते ना डोक्यावर घ्यायच्या आणि ती घरी आणून ती काटक्या पुन्हा कुऱ्हाडीने तोडायच्या आणि मग त्याचा स्वयंपाक करत होत्या. इतकं काम करत होत्या तरी त्यांना काय होत नव्हतं. आणि तुम्हाला घरी बसून चॉस सुचतंय, ही आणा ती आणा. काल परवाच कुकर आणला नाही, ती कवाच आहे कुकर? काल परवा आणलाय कुकर, नवा खट आहे तवर आता शिगडी म्हणती लगे आणायची.
अहो, शेगडी आपल्याला कुकर कसं कालवण त्यात चांगलं होतंय.
होय की मग मग शिगडी आता काय अजून लगेचच?
अहो, शेगडी नवीन दिवाळीत म्हणलं घ्यावं, ही लयच जुनी झाली या, ह्याच्यावरची भांडी पण खराब झाले ते म्हणून म्हणलं व.
काय होत नाही त्याला, चालतीये ना, चांगली चालती. तुला चुलीवरच स्वयंपाक करायला होतो, थांब जरा. चुलीवरच जळान आणायचं, ती डोक्यावर राहू दे, तिथं मनभर मिळतं तिथनं आड्यात आण आणि ते चुलीवर कर. बाया भुज्या शेगड्या लावायच्या बाटली घालून आणि ती पुन्हा त्याच्यावर हे करत होत्या, पाणी तापवायचं, जळणं बिळणं हे करत होत्या, किती व्यवस्थित करत होत्या. आणि तुला हे होणार होय, सगळं आयतं मिळतं तरी तुला करणं होणार.
अहो, ती पहिल्या काळात.
पहिल्या काळातच मग त्याच बाया चांगल्या होत्या.
अहो, ती वेगळा काळ होता.
वेगळा काळ होता आणि तुझा काय असा काय काळ आहे? सारखाच काळ आहे. माणसंच ती बी होती, तो बी माणसंच आहे, आपण सगळीच माणसं आहे, काय फरक झालाय?
अहो, पण जमाना बदलतो की.
मग जमाना बदलला मग आता आपण राहायचं नाही ना, आपण जमान्यासारखं नाही राहायचं, आपण ती विचार ठेवायचं.
अहो, जुन्या काळातले विचार कसं.
हा, मग काय आलं तुला?
नीट वागायचं, सांगायचं नाही शानपणा, पहिल्यासारखंच वागायचं. तुला सांगितलंय का नाही? ही कुकर 3000चा घेऊन ठेवलाय हा.
अहो, कालवणासाठी घेतलाय.
कालवण ह्याच्यात करते ती. पहिल्या काळात बायांना भगोली होती, भगोली.
पहिला काय?
हा, आणि त्या भगोल्यात ती कालवण करायची. नुसतं मीठ मिरची टाकलं तर कालवण सुगंधित व्हायचं. आणि तुम्ही इतकं बाजारचा मसाला आणून त्याच्यात टाकताय तरी बी बेचव होतंय, तरी तुमच्या हाताला चव नाही.
अहो, मी चांगलं करते.
काय चांगलं करते ह्या कुकरमध्ये? कुकरमध्ये कालवण करते ती. त्या बाया पातेल्यात कालवण करत होत्या.
अहो, ते पहिला जमाना गेला की अहो, आता नवीन जमाना.
माणसंच होती ना ती बी.
अहो, माणसं होते पण आता ते पिढ्या बदलल्या त्या.
पिढ्या बदलल्या त्या. असं काय पिढ्या बदलल्या म्हणजे काय? खाते तेच ना ते बी, आणि हे बी खाते तेच ना. असं काय बदल होतोय? लागली सांगाय मला तो. हा, हे खा आता टोस्ट.
अहो, बाजारात आणलं होतं मी काल म्हणून खाते.
टोस्ट खायचं याच्यात काय असतं? असलं टोस्ट खात्यानं वाळून चालली. पहिल्या बाया नाश्त्याला तेल चटणी आणि चपाती खात होत्या, कसल्या पावरबाज होत्या. आणि हे खाते असलं बुसकापुरी मालन, चालली वाळून. ह्याच्यात काय असतं होय अंश ना फेऊश?
अहो, भूक लागली होती थोडी.
भूक लागली असलं खाते ते होय. कंदार खायचं असतं. हे बुसकापुरी माल कुठला आणला बाजारचा आणि ते खायला लागले चार टोस्ट.
अहो, मला आवडतं म्हणून.
अरे काय असलं का होतं का? कंदार खायच्या पहिल्या बाया.
अहो, हे बी थोडं कंदार.
काला चोरून सकाळ सकाळ खाल्ल्या म्हणजे त्याच्या आईला त्यांना दिवसभर किती बी एनर्जी. आणि हे काय असलं बुसकापुरी माल लागले सांगायला. खा खा लागली. चाट ना काही टोस्टन चान टोस्टन अंगीना फिंगी काय लागतंय त्याचं खातंय. आणि तुला एक ताकीद आहे सांगतोय, या कुकरमध्ये अजिबात मला कालवण करायचं नाही. साधं सरळ भांड्यात, पातेल्यात पातेल्यात मला कालवण करायचं.
अहो, कुकर मधलं
साधं. आणि त्यात मसाला इतकं टाकायचं नाही तर बाजारचा आणून.
बरं, नाही टाक.
या मसाला, गरम मसाला, अमका मसाला अजिबात नाही. साधं सरळ चटणी टाकायची आणि आपली घरची बास. कालवण तसं करायचं.
बर.
काय करते आणि ह्याच्यात करते ते कालवण, पातेल्यात करायचं.
बर.
भाताला ठीक आहे.
चालतंय, नाही करत यात कालवण.
हा, सांगाल तसं वागायचं. आणि ही पुन्हा बाजारात आणायचं नाही मला, नाही ते शेवटचा आता हे.
बर.
पुन्हा नाही दिसलं पाहिजे. दर बाजारी आणती या.
नाही आणत आता.